कोतवाल संवर्गास चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्या, कोतवाल संघटनेची मागणी. कोतवाल संवर्गास चतुर्थ श्रेणीचा दर्जा तसेच इतर प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी महाराष्ट्र कोतवाल संघटनेमार्फत 24 सप्टेंबर रोजी लक्षवेधी आंदोलन करून जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. जालना जिल्ह्यातील सर्व कोतवाल यांनी सहभागी होत महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेकडून पुकारण्यात आलेल्या आंदोलनाच्या अनुषंगाने विविध मागण्या करण्यात आल्या. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना 20 सप्टेंबर 2024 रोजी निवेदन देण्यात आले आहे. 24 सप्टेंबर रोजी जालना कोतवाल संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात मानधनावर काम करणारे इतर कर्मचारी व कोतवाल यांच्या कामात खूप जास्त तफावत असून शासनाच्या तिजोरीत महसूल गोळा करून देण्याच्या कामात कोतवाल प्रत्यक्ष सहाय्य करतो. निवडणूक प्रक्रियेत वेळप्रसंगी पेट्या उचलण्यापासून ते सिलिंग सेटिंग कामात प्रत्यक्ष सहाय्य करतो. खून, ॲट्रॉसिटीसारख्या गंभीर गुन्ह्यात एक विश्वासू कर्मचारी म्हणून वेळोवेळी घटनास्थळ, पोलीस कचेरी, न्यायालय येथे उपस्थित राहून साक्ष देण्याची महत्त्वाची जबाबदारी बजावतो. गौण खनिज अंतर्गत करावा कार्यवाहीमध्ये कोतवाल हजर असतो, ज्याद्वारे खूप मोठ्या प्रमाणात दंड स्वरूपात महसूल शासनास गोळा होतो. या व्यतिरिक्त जुन्या कार्यसूचीच्या बाहेर जाऊन दैनंदिन तहसील कचेरीत वरिष्ठांच्या आदेशान्वये विविध विभागात हा संवर्ग चोखपणे कामे पार पाडतो. वर्षानुवर्षे काम करणाऱ्या या गरजू संवर्गास चतुर्थ श्रेणी दर्जा देण्याची मागणी कोतवाल संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या निवेदनावर पांडुरंग गिरे, जिल्हा उपाध्यक्ष गजानन जाधव, जिल्हा सचिव संदीप धारे, कृष्णा सोनवणे, आसाराम मगर, अनिता वाकोडे, अंबादास शरणागत, अरुण पठाडे, पपेश बुलबुले, विकास साबळे, शरद खांडेभराड, गणेश घुले, MS Jirekar, Laghu Ghaytadak, Subhash Raut, Sunil Thackeray, Durgesh Dhatre, Samadhan Bhagure, Punjaram Lokhande, Dadarao Athawale, Machhindra Mehetre, Rameshwar Mundhe, Gajanan Magar, Raju Khandare, Ankush Lakhe, Ravindra Hire, Shravan Pawar, Ram Gore, Sheshrao Chavan, Badshah Kale यांच्यासह महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आमच्या सर्व कोतवालांची एकच महत्त्वाची मागणी आहे की आम्ही इतक्या वर्षापासून एकच मागणी करत आहोत शासनाकडे की आमच्या सर्व लोकांना चतुर्थ श्रेणी देण्यात यावी, हीच आमची मुख्य आणि महत्त्वाची मागणी आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे आम्ही सर्व कोतवाल संघटना हजर झालो आहे आणि आज धरणे आंदोलन करणार आहे. हे धरणे आंदोलन आजच्या दिवशी आहे आणि त्याच्यानंतर उद्यापासून काम बंद आंदोलन करत आहे. जर शासनानं आम्हाला चतुर्थ श्रेणी दिली नाही तर त्यानंतर 26 तारखेला मुंबईमध्ये आझाद मैदानावर आमचं आंदोलन चालू राहणार आहे. आणि हे आंदोलन आमचं शासनाच्या विरोधात नसून शासनाचं लक्ष आमच्याकडे वेधण्यासाठी आहे. आणि आमची शासनाला तुमच्यामार्फत अशी विनंती आहे की शासनानं आम्हाला चतुर्थ श्रेणी देऊन सर्व कोतवालांना उपकृत करावं अशी आम्ही विनंती तुमच्यामार्फत शासनाला करत आहोत. आमचं आंदोलन हे शिवप्रसादजी देवणे यांच्या अध्यक्षतेखाली व आमचे दुसरे एक शिंदे एक अध्यक्ष आहेत, त्या दोघा जणांच्या अध्यक्षतेखाली आम्ही करत आहोत. आणि हे आंदोलन जर शासनाने आमची मागणी पूर्ण नाही केली तर आम्ही 26 तारखेच्या नंतर काम आझाद मैदान मुंबई इथे करणार आहोत.